माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण असिसीचा संत फ्रान्सिस. आता असिसी म्हणजेच ज्याला आपण इटलीमध्ये उत्तरेचा भाग पाहतो त्या ठिकाणी असिसी हा एक सुंदर गाव आहे. थोडासा डोंगराळ प्रदेश आहे आणि विशेषतः ह्या असिसीला संत फ्रान्सिस, संत क्लेअर, संत लुसी अशासारख्या महान संतांमुळे फार मोठं स्थान लाभलेलं आहे. आणि म्हणून आज आपण त्यातल्या त्यात असिसीचा संत फ्रान्सिस म्हणजे जणू काय एक जगप्रसिद्ध संत आणि त्याच्यावरती मोठमोठ्या लोकांनी काही मोठमोठे फिल्म्स तयार केलेले आहेत, मोठमोठे चित्रपट काढलेले आहेत. त्यामुळे असे थोडक्यामध्ये संत फ्रान्सिस झेवियरविषयी सांगणं हे थोडंसं कठीण आहे, परंतु तरीसुद्धा आपल्या सर्वांना एक दहा मिनिटामध्ये थोडक्यात त्याचा परिचय करून त्याचं महात्म्य कशामध्ये आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करेन. म्हणजे माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की बाराव्या शतकात ह्या माणसाचा जन्म झालेला होता आणि त्याचे वडील एक मोठे व्यापारी होते आणि व्यापारी असल्याकारणाने प्रसिद्ध होते. आणि हा देखील हळूहळू मोठा होत होता. सुरुवातीला तो सैन्यामध्ये गेला, सैन्यामध्ये सुद्धा त्याने बरंच मोठं कार्य केलं. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी की हा ख्रिस्ती होता आणि गोरगरीब, दीनदुबळे, भिकारी ह्यांच्याविषयी त्याच्या मनामध्ये खूप आत्मीयता होती. त्याला वाटत होतं की परमेश्वर आपल्याला त्यांच्यामध्ये कार्य करण्यासाठी बोलावीत आहे. आणि म्हणून जर ह्या माणसाला कोणी दिसलं की पटकन हा काहीतरी उचलून त्यांना द्यायचा आणि विशेषतः त्यांना जणू काही प्रेमाने मिठी मारायचा, म्हणजे कोणत्याही प्रकारचं श्रीमंत गरिबी असा भेदभाव त्याच्यामध्ये नव्हता. तर हा स्वभाव जणू काय त्याच्या आईवडिलांविरुद्धच होता असं आपल्याला दिसून येईल. कारण जेव्हा जेव्हा तो काही वस्तू घरातून नेऊन दुसऱ्यांना द्यायचा तेव्हा त्याच्या वडिलांना ते अजिबात आवडायचं नाही.
आणि त्यासाठी जणू काही वडील त्याच्यावर रागवायचे, परंतु ह्याला त्याविषयी अजिबात वाईट वाटायचं नाही. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला दिसून येईल की त्याचे वडील जरी त्याच्यावर रागावले तरी त्यांना माहिती होतं की हा माणूस हुशार आहे, हा मनुष्य पुढे काहीतरी धमक त्याच्यामध्ये असल्याकारणाने करून दाखवेल की आपल्या कुटुंबाचं नाव काढेल, असंही त्यांना वाटत होतं. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, हा माणूस ख्रिस्ती झालेला होता आणि त्यामुळे त्याला ख्रिस्ताविषयीचं जे आकर्षण होतं ते थोडंसं आगळं वेगळं होतं. म्हणून एक दिवस माझ्या प्रिय मित्रांनो, त्याला एक प्रभू येशूचा आवाज ऐकू आला. त्याने आपल्या घरातल्या त्या खुसाकडे पाहिलं आणि त्या खुसातून त्याला आवाज आला आणि तो आवाज येशू ख्रिस्ताचा होता. आणि येशू ख्रिस्ताचा काय त्याला सांगत होता की तू तुमच्या चर्चचं, आपल्या चर्चचं चर्च दुरुस्त कर किंवा रिपेअर कर. तर चर्च दुरुस्ती करण्याच्या दृष्टिकोनातून त्याने ऐकलं आणि नंतर तो त्यांच्या गावामध्ये जे स संत रेमींचं चर्च होतं, तर ते चर्च थोडंसं मोडकळीस आलेलं होतं आणि म्हणून त्याने ते जाऊन दुरुस्त करायला सुरुवात केली. आणि ते दुरुस्त करण्यासाठी त्याने विशेषतः त्याच्या घरातलाच पैसा, वस्तू सगळ्या वापरल्या आणि त्यामुळे जणू काही त्याला आता वाटू लागलं की चर्च दुरुस्त होत आहे. त्यावेळेला त्याचे वडील मात्र त्याच्यावर फार संतापले, कारण घरातल्या वस्तू काढून, पैसे काढून हा काही गोष्टीसाठी वापरतो हे त्यांना अजिबात मान्य नव्हतं. मग त्यांनी काही केलं, त्याने जाऊन बिशपाला सांगितलं की हा माणूस घरातल्या सगळे वस्तू, पैसे काढून उद्ध्वस्त करीत आहे आणि उद्या आम्हाला भीक लागण्याची पाळी आली आहे, तर आम्ही काय करायचं? मग ह्याने त्या मुलाला सांगितलं, फ्रान्सिसला सांगितलं की तू जा आणि ते मला माझे पैसे सगळे परत आण. तेव्हा फ्रान्सिस गेला आणि त्याने पैसे गोळा केले आणि ते आणून वडिलांना दिले आणि सांगितलं, हे घ्या तुमचे पैसे आणि हे तुमचं घर. आणि त्यावेळेला त्याच्या अंगावरती त्याची एक छोटी पॅन्ट होती, ती पॅन्ट देखील काढून त्याने वडिलांना दिली की हे तुमचं आहे, तुम्ही घ्या. आणि तो त्यावेळेला नग्नावस्थेत होता, परंतु त्याने ज्याला आपण म्हणतो एक गोंडपाट घेतलं आणि ते गोंडपाट त्याच्या अंगाला गोवलं आणि नंतर हा वैरागी म्हणून रस्त्याला निघाला. म्हणजे त्या क्षणी त्याने आपल्या घराला, आपल्या घरच्या दौलतीला, घरच्या व्यापारी प्रवृत्तीला सगळ्यांना जणू काही राम राम म्हटलं आणि तो गेला. महत्त्वाची गोष्ट अशी काय की ह्या सर्वस्वाचा त्याग करून मला ख्रिस्त भेटला पाहिजे किंवा ह्या सगळ्यापेक्षा मला ख्रिस्त मोलाचा आहे हे दाखवण्यासाठी जणू काही त्याने हे कृत्य केलं. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, हे त्याचं कार्य बघून, कारण तो एका श्रीमंत बापाचा पोरगा होता म्हणून सगळ्या लोकांना माहिती होतं, आणि आता हा मनुष्य वैरागी बनलेला आहे आणि गोरगरिबाकडे, दीन दुबळ्याकडे जातो, त्यांना मदत करतो आणि विशेषतः येशूची सुवार्ता सांगतो, दया दाखवतो, प्रेम देतो. ह्यामुळे अनेक तरुण देखील त्याच्याजवळ यायला लागले. मग त्याने विचार केला की जेव्हा त्याने ते दुरुस्त केलं तेव्हा त्याला परत जाणवलं की येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे माझं चर्च दुरुस्त कर, म्हणजे ते केवळ संत डेमियनचं चर्च नाही तर येशू ख्रिस्ताच्या लोकांचं चर्च. मग त्याने काही मित्र गोळा केले जे त्याच्या आजूबाजूला आलेले होते आणि त्याचं कार्य पाहून जणू काय त्याला मित्र म्हणून समजत होते, त्या सगळ्यांचं त्यांनी एक ग्रुप तयार केला आणि त्यांना घेऊन काही आपण गरिबांची सेवा करू, त्यासाठी आपण देवाचं व्रत घेऊ की आम्ही सगळे तरुण देवाचं कार्य करण्यासाठी, त्याच्या लोकांवर प्रेम करण्यासाठी आम्ही गोरगरीब दीन दुबळे यांची सेवा करणार. आणि त्यावेळेला माझ्या प्रिय मित्रांनो, अनेक युवक त्याला मिळाले आणि त्याची ख्याती पसरली. म्हणून जे युवक त्याला येऊन मिळाले ते केवळ त्यांच्या असिसीचेच नाहीत तर संपूर्ण युरोपमधील निरनिराळ्या देशातील तरुण आले आणि त्या एक मोठा ग्रुप तयार झाला. आणि त्यावेळेला त्याने पोप महाशयांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रातून त्याने सांगितलं की आम्ही गरिबीचं व्रत घेत आहोत, गरिबीचं जीवन जगून गोरगरीब दीन दुबळ्यांना आणि जे हॉस्पिटलमध्ये आहे, जे आजारी आहेत त्या सगळ्यांना मदत करण्यासाठी आम्ही जीवन जगणार आहोत किंवा एक मठ तयार करणार आहोत, त्या मठामध्ये राहणार आहोत. म्हणून त्याने ब्रदरांची एक संघटना तयार केली. म्हणजे ते धर्मगुरू झाले नाहीत, परंतु प्रापंचिक ब्रदर आपण म्हणतो त्याप्रमाणे त्याने एक संघटना तयार केली आणि त्यांच्यामार्फत त्याने परिसरामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये त्याने ही चळवळ उभारली. प्रिय मित्रांनो, <clears throat> आज आपल्याला दिसून येईल की त्या त्याच्या ह्या तपस्वी जीवनामुळे इतर अनेक स्त्री पुरुषावरती त्याचा प्रभाव पडला आणि जसं त्याने ही संघटना तयार करून कार्य दिवस रात्र कार्य केलं, त्याप्रमाणेच काही स्त्रिया लाईक विशेष करून त्याची बहीण संत क्लेअर, तर क्लेअरसारखी सुद्धा मुलगी आणि तिला ज्या दुसऱ्या मैत्रिणी मिळाल्या त्यांनी सुद्धा संघटना तयार केल्या आणि जगभर जणू काही गोरगरिबांची सेवा करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला बोलावित आहे अशी एक सुवार्ता जणू काही तयार झालेली होती. म्हणजे माझ्या प्रिय मित्रांनो, हा संत फ्रान्सिस त्याला जणू काही ख्रिस्ताच्या जखमा झालेल्या होत्या, वेदना झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्याला वाटत होतं की आपलं जीवन परमेश्वराला अर्पण करावं. पण त्याच्या तपस्वी जीवनामुळे त्याच्या प्रकृतीवरती सुद्धा खूप परिणाम झाला आणि जणू काही त्याने त्याच्या स्वप्नामध्ये पाहिलं एक दूत प्रभू येशू ख्रिस्तासारखा क्रुसावरती खिळलेला आहे. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, ते स्वतःविषयीच जणू काही त्याला ते दर्शन झालेलं होतं. आणि त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजेच बाराशे सव्वीस साली हा माणूस प्रकृतीने त्याची प्रकृती ढासळली आणि तो मरण पावला. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, <clears throat> कदाचित आपल्याला ठाऊक असेल की आपल्या निरनिराळ्या देवळामध्ये मराठी, हिंदी किंवा निरनिराळ्या भाषेमध्ये सुद्धा गीत गातात संत फ्रान्सिसचं वे चॅरिटी अँड लव्ह न ह्याच्यावरती त्याचं जे गीत आहे ते गीत जगभर प्रसिद्ध आहे. पण त्याचं एक महत्त्वाचं चित्र आपल्याला नेहमी दिसतं की हा माणूस निसर्गप्रेमी होता आणि निसर्गप्रेमी असल्याकारणाने पशु पक्षी किंवा झाडं पानं ह्यांच्यावर खूप प्रेम करायचा. पक्षी देखील येऊन त्याच्या अंगाखांद्यावर बसायचे आणि पशु देखील त्याच्या अवतीभोवती फिरायचे किंवा तो देखील पाना फुलाशी बोलायचा. ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्याचं निसर्गावर किती प्रेम आहे हे देखील आपल्याला दिसून येते. माझ्या प्रिय मित्रांनो, अगदी थोडक्यामध्येच मी त्याचं जीवन तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, परंतु हा युगायुगाचा जणू काही संत आहे. कारण आज आपण पाहतो की आपले जे पोप आहेत, पोप फ्रान्सिस, ते जेव्हा पोप झाले तेव्हा त्याने असिसीच्या फ्रान्सिसचं नाव घेतलं.
आणि त्याने आपलं नाव फ्रान्सिस घेतलं अशासाठी की फ्रान्सिसप्रमाणे गोरगरिबांची सेवा करण्यासाठी मी ह्या काळामध्ये मदत करीन आणि प्रयत्न करीन. तर तशा प्रकारे त्याच्या प्रेरणेने आज देखील मोठमोठे कार्डिनल किंवा पोप देखील बदलत आहेत. ही प्रेरणा आपण लक्षात घेतली पाहिजे आणि त्याच्यानुसार आपलं जीवन देखील प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणजे त्याच्या गोरगरीब जनतेसाठी वापरलं पाहिजे असं मी आपणाला आवाहन करेन.